तो मंत्रालयामध्ये बसून या गोष्टी समजत नाही आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आदमी 35 इंच खर्चा परिसरामध्ये आहे हरडीकरांच्याकडे सध्या मेट्रोचा चर्चा पेट्रोलची जमा आहे परंतु ऍडिशनल चार्ज डीसीएमसी सा दिलेला आहे कमिशनरांना निघणार होतो नार्वेकरांनी मला सांगितलं की दादा पहिल्यांदा सात वाजता आपण इथं येऊया इथं तुम्ही सात आणि हा ब्रिज बघा अशाच पद्धतीच्या दुसऱ्याही ब्रिजचं काम चाललेलं आहे आणि जर कोणते अधिकारी चांगलं काम करत असतील तर आम्हालाही आम्ही पण ते पाहिलं पाहिजे चांगल्या कामाचं कौतुक पण केलं पाहिजे आता येताना ब्रिजवरनं बरेचशा आमच्या नागरिक भेटले त्यात महिला होते त्यात पुरुष होते त्यांनी त्यांच्या काही गोष्टीचं त्यांनी कौतुक केलं ब्रिज सुंदर झाला जायला यायला सोयीचं आहे बोलता बोलता आपण पलीकड पेटेत कधी गेलो ते कळत नाही पेटेत आलेलं कधी कळत नाही ना अशा प्रकारे परंतु नदीचा भाग अधिक चांगला करावा थोडस चा त्यांनी तक्रारी केल्या समाज विमागच्या अस्वच्छतेच्या बद्दलच्या त्या तक्रारी केल्या शेवटी काय होत मुक्त मंत्रालयामध्ये बसून या गोष्टी समजत नाही कधी अशा पद्धतीनं राऊंड मारले तरी आपल्यालाही स्वतःला पाहता येत आणि नक्की नागरिकांचे काय प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांची अपेक्षा असते की आम्ही ज्यावेळेस लोकप्रतिनिधी का म्हणून काम करत असतो ज्यावेळेस आमचे प्रश्न सुटले पाहिजे अपेक्षा बरोबर आहे त्याच्या असण्याचं काही कारण नाही त्यांनी कौतुक केलं पण काही चांगल्या सूचना देखील केल्या तुमच्या काहींनी सांगितलं की थोडस आम्हाला करता किंवा मुलांना दहा घोडाबुरींना खेळण्याच्या करता काही लोक खूप तर मला पण मला मला बारीक जे काही जाणवलं पुढच्या जो आहे स्वामी ब्रिज चा दुसऱ्याही ब्रिज चा काम चालू आहे ते साधारण डिसेंबर पर्यंत होईल ते चालू झाल्यानंतर ते पूर्ण झाल्यानंतर राज्यातल्या ज्या काही एरपोर्ट्स होते त्याच विळे पुलाच्या संदर्भामध्ये फार जुने पौडे माझं तुम्हाला आठवत असेल महाराष्ट्रामध्ये काही पावसी माझे पूर्णपूर असं कळवण्यात आलेलं होतं प्रत्येक महानगरपालिकेला पी डब्ल्यू डीला आणि सगळ्यांना ज्यांच्या ज्यांच्या एरिया म्हणजे जे ब्रिजेस आहेत किंवा पी डीच्या जे असतील ते पेडबीच्या अधिकाऱ्यांनी त्याचं स्ट्रक्शन ऑडिट करावं जिथं कॉर्पोरेशन असेल तिथं कॉर्पोरेशनच्या कमिशनरांनी त्याचं स्ट्रक्शन ऑडिट करून घ्यावं कारण आपल्याला माहिती आहे हे आता प्रत्येक हिंसा गेलेली की कितीही नदीला पाणी तरी आहे लोकांनाच पाण्याचा त्रास होणार नाही त्याबद्दलची काळजी हरडीकरण त्यांच्या सगळ्यांनी आहे आणि त्यावेळेस मी विचारलं कारण परवा पाचशाची कमी खडक वाचल्याच्या खालचा म्हणजे खालचे फोटो पण माझ्याकडे त्याची फडाची व्यवस्था झालेली आहे तर तिथं काय आपण तिसरा पर्याय ठेवू शकतो त्याबद्दल चर्चा झाली तर भाग असतो त्याच्या तिथं आपली खडक वाचल्याची चौपाटी आहे त्या चौपाटीला इकडनं मार्केटची घराबाजून लोक जात असतात त्याची त्यांना प्लॅन टीमेंट करायलाच लागेल त्याच्यामध्ये आम्हाला जलसंपादाची जागा लागेल जलसंपदाच्या महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका